शेतकरी नेते Raju Shetty यांनी हल्लाबोल केलेला आहे ajit pawar यांच्यावर. ajit pawar Robianhud सारखे वागू लागलेले आहेत, त्यांची दादागिरी मोडून काढू असं Raju Shetty म्हणालेले आहेत. सत्तर हजार कोटींचा घोटाळा पचवून दादागिरी सुरू आहे असं म्हणत त्यांनी अजित पवारांवर घणाघात केलाय.
राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आजकाल रॉबिनहूड सारखं वागायला लागलेले आहेत आणि म्हणूनच कार्यकर्त्यांच्या तक्रारीकडे लक्ष देऊन सत्यता न तपासता वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांना दमबाजी करणं, चुकीच्या गोष्टीला पा-, पाठीशी घालणं, प्रशासनावर दबाव आणून चुकीचे निर्णय घ्यायला भाग पाडणं अशा प्रकारची दादागिरी अजितदादांची चालू आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये ज्या पद्धतीनं दादागिरी करून ते अडचणीत आले त्याच रस्त्यानं ते पुन्हा चाललेले आहेत. पण आता आम्ही गप्प बसणार नाही.
Zee चोवीस तास.